रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करतो. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे. न करिता परनिंदा परद्रव्याभिलाष, काय तुमचे यासवेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. संताचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यासवेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा. तुका_म्हणे देव जोडे याचसाठी, आणिक ते अटी न लगे काय. खूप सुंदर अभंग आहे. महाराजांनी या अभंगात डायरेक्ट देवाकडे जाण्याचा मार्ग सांगितला, नव्हे नव्हे तर देवाला जोडण्याचा मार्ग सांगितला. देव भेटला का, नसेल भेटला तर यापैकी कुठं तर आपण कमी पडतोय असं म्हणायला काही हरकत नाही. महाराजांनी काही गोष्टी निंद्या सांगितल्या, त्या सोडायला सांगितल्या. महाराज म्हणतात, पराविया नारी माऊली समान, आई समान परस्त्रीला माना, तुमचं त्यात काही जाणार नाही म्हणतात महाराज. तुम्हाला तिथं काही धन वेचावं लागणार नाही. न करिता परनिंदा परद्रव्याभिलाष, परनिंदा, दुसऱ्याची निंदा करत न बसता किंवा दुसऱ्याच्या द्रव्याचा, दुसऱ्याच्या धनाचा कुठलाही अभिलाष न करता जर आपण वागलो तर आपल्याला तिथं काहीच द्यावं लागणार नाही म्हणतायत. बैसलिया ठाई करिता राम राम, जिथं काही बसलोय आणि इतर काहीतरी बोलण्यापेक्षा तोंडातून जर रामनामाचा जप केला तर आपल्यासाठी तिथं आपल्याला काही खर्च करावा लागणार नाही म्हणतात महाराज. संताची वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा. इतरांच्या कुठल्याही गोष्टी आपण ऐकतो आणि तशा पद्धतीनं वागायचा प्रयत्न करतो, त्याऐवजी संतांनी जी वचनं घालून दिले, जे चांगले मार्ग सांगितलेले आहेत, त्याच्यावरती विश्वास ठेवायला आपलं काय जाते असं म्हणतात महाराज. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास आणि सांगा. आणि खरं बोलायला तुम्हाला कुठलाच त्रास होतो का? तुम्ही फक्त खरं बोला एवढं सांगतायत महाराज. आणि शेवटी म्हणतायत, तुका_म्हणे जोडे देव याचसाठी, आणि ते अटी न लगे काही. आणि हे जर वरचं सगळं केलं तर देव तुमच्याशी जोडल्याशिवाय राहत नाही, याच्याशिवाय परमेश्वराला दुसरं काही नकोच आहे. किती खूप सुंदर सांगितले बघा महाराजांनी. 4-5 गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. या चिंतनाच्या निमित्तानं आपण पण परद्रव्य, परस्त्री आणि परनिंदा या गोष्टी टाळूया. संतांनी सांगितलेल्या वचनावरती विश्वास ठेवूया आणि सदैव जिथं असू, जे कार्य करत असू त्यावेळी मुखातून नामस्मरण करूया, परमेश्वराचा जप करूया आणि आपल्या मुखातून जे काही येईल ते सत्यच बोलूया, जे आपल्या कार्यातून घडेल ते सत्य करण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे देवाच्या जवळ जाण्याचा मार्ग आपल्यासाठी मोकळा करूया. एवढं चिंतन करून आज इथंच थांबूया. उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.